Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
अमोल सर, जास्त पुढे नको जाऊ, इकडे मागे.
भिडे गुरुजी मला इन्व्हिटेशन द्यायला आले होते. त्यांची जी मोहीम चालते त्यांनी मला त्या मोहिमेमध्ये निमंत्रण दिलेलं आहे. डिसेंबरमध्ये आहे ती, त्याचं निमंत्रण दिलेलं आहे. मी त्यांना सांगितलं आहे मला त्यावेळेस निवडणुका बघून शक्य असेल तर मी येईन.